जिल्ह्याच्या नात्याने मी एक अध्यक्ष म्हणून या पक्षात मी काम करत आहे आणि करत राहणार आहे. थोड्या दिवसासाठी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे पक्षीय काम आणि जरा अलिप्त होत आहे मी थोड्या दिवसासाठी, त्यासाठी मी पत्रकारांना बोललो. यासाठी बोलतो की मी थोड्या दिवसासाठी पक्षातून जरा अलिप्त राहून जरा मी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी थांबत आहे. त्या मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीमध्येच राहणार आहे, त्या पार्टीवर सक्रिय काम करणारच आहे.
बर.
थोड्या दिवसासाठी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी जरा मी थांबून थांबत आहे. या ठिकाणी जाहीर केले की मला
नाही,
नाही नाही जाहीर करणं.
सांगितले, एखादा कोणी पत्रकार विचारलं तर मला सांगा, मी त्यांना उत्तर देतो. आणि ते स्पष्टपणे सांगितले मला, मग दीर्घ विचार करायची गरज नाही, मी एकदा सांगितलं विषय संपला म्हणून सांगितलं.
तुमची चार ओळीच.
फारुखभाई शाब्दी माझ्या बरोबर आहेत, इम्तियाज जलील साहेब माझ्या बरोबर आहेत, माझे सरदार बॅरिस्टर असदुद्दीन साहेब माझ्या बरोबर आहे, आमच्या या भागाचे प्रभारी अनवर सादा साहेब माझ्या बरोबर आहेत आणि पक्षात सगळे कार्यकर्ते सगळे माझ्या बरोबर आहेत. माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे जरा मी थांबत आहे आणि आम्ही सगळे एकत्रच आहे.
नाही, मध्यंतर
जर सक्रिय होण्यामुळे जरा थांबत, माझ्या घरच्या अडचणीमुळे मी माझ्या व्यक्तीच कामावर थांबत आहे.
एकाच घरात.
नाही, घरात आहे सगळे, असं माझं एकट्याच घरात नाही, मोठे आता मी छोटासा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटील असो आणि इथंच आपल्याकडे एक साधारण नगरसेवक लहू गायकवाड म्हणून एक आहे आपल्याकडे, त्यांच्या घरात पण दोन आहेत.
हो, त्यांच्या घरात त्यांचा प्रश्न वेगळा आहे, हा प्रश्न.
असे खूप ठिकाणी असे.
हां
पण फिरदौस पठाण मॅडमचं त्यांचं व्यक्तिगत राजकारण, त्यांचं त्यांचं काँग्रेसवर प्रेम आहे, त्यांचं प्रेम ताईवर आहे. इम्तियाज जलील साहेब सोलापुरात ज्यावेळी आलते त्यावेळी आमचं बोलणं झालं की शौकतभाई तुम्हाला आम्ही जिल्ह्याचा अध्यक्ष करणार आहोत, महापालिकेत किती नगर नगरसेवक आणू शकता तुम्ही? वीस ते बावीस आणू शकतो साहेब म्हणलं. नक्की का? हा नक्की. पण त्यावेळी माझं नाव डिक्लेअर करताना अध्यक्षपदावर त्याने स्वतः इम्तियाज जलील साहेबांनी, शौकतभाई तुम्ही किती नगरसेवक आणणार? मी म्हणलो बावीस. तेव्हाच तुम्ही वीस सांगितले, वीस सांगितले तर दोन वाढले बावीस झाले. अभिनंदन तुमचे म्हणले, बावीस नगरसेवक निवडून आणून औरंगाबादला यायचं म्हणले मला.
हां
येऊन त्यांना सांगितलं औरंगाबादला यायचं आणि तुमच्यावर जबाबदारी देत आहे. यासाठी फारुखभाई शाब्दी मी स्वतः आम्ही दोघं बसूनच Solapur महानगरपालिकेचे निवडणूक लढवणार आहे.
मग जिल्ह्याचं
का फारुखभाई शाब्दी शहराचे अध्यक्ष असो या जिल्ह्याचे, शौकत पठाण जिल्ह्याचे असो शहराचे असो, आम्ही दोघं एकच आहेत, आम्ही दोघं एकत्र काम करणार.
हं. नाराजी नाही.
अधिकृत पत्र तसंच.
नाही माध्यमांशी.
मी मजलिस इत्तेहादुल मुस्लिम प्रत्येक कार्यकर्त्याशी प्रेम करतो आणि ते कार्यकर्ते पण माझ्यावर प्रेम करतात, ते सगळे माझ्या बरोबर आहेत.
मग इम्तियाज.
नाही असं असं कुठलाही काय नाही, वाद नाही, काय नाही, सगळ्यांनी एकत्रच आहे.
हां, सर, कुणाचा दबाव आहे?
नाही तसं काय नाही, उलट काय इमाम चांगला वेळ वैयक्तिक म्हणजे मला काँग्रेसमध्ये दबावामध्ये होतो मी, इथं मला स्वतंत्र म्हणायचं
तर मग काँग्रेस. हां. स्वतंत्र असलं तुम्ही काम चांगलं.
कोटी कोटी एका नजरेत बसले असं म्हणायचं आहे नितीनला.
वापस आहे सध्या. आता
कारण कारण योग्य वाटत नाही शौकत भाई.
हा तसं काय पण नाही आहे, त्यांच्या मनात आहे मी, डोक्यात पण नाही, नजरेत पण नाही, त्यांच्या मनात मी आहे आणि त्यांच्या मनात मी राहणार आहे.
दो तुम्ही सन्माना.
नेमकं सत्त्याण्णव टक्के समाज, मुस्लिम समाज काँग्रेसपासून दुरावलेला आहे. लोकसभेत त्यांच्याबरोबर होतं, महाराष्ट्राभर असो देशभर असो. आणि Solapur शहरात तर असं झालं सध्या तरी, बाकीचं मी शहरापुरता बोलतो आणि जिल्ह्यापुरता बोलतो, या शहरातील खासदारांनी ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने नागरिकाला बोलतात, त्यांचं जरा ह्याच्यामुळे जे आहे ना समाज, आता तुम्हाला स्पष्ट बोलतो का लपवत नाही, ज्यावेळी खासदार निवडून आल्यावर सगळ्या समाजाचं अभिनंदन केले, त्यांचं स्वागत केले आणि सगळ्याला जेवण सुद्धा दिले ते. बघा तुम्ही, पद्मशाली समाज असो लक्ष्मी मंदिराच्या मागं, इतर समाज मराठा समाज तिकडं, असं आहे वेगळं त्यांनी स्वागत केले आणि त्यांचं अभिनंदन केले. मुस्लिम समाजालाच अभिनंदन केले नाही त्यांनी, त्यामुळे समाज नाराज होऊन जे आहे ना काँग्रेसच्या मागून त्याला एम एम कडे आले. मी इथे थांबतो, माझ्या व्यक्तिगत प्रॉब्लेम थांबत आहे, परंतु सन्मानाची बाबत त्यांना आता सहा महिन्यामध्ये कळलं त्यांना, बाबा समाज दूर गेलं आमच्या पक्षापासून तर काय होतं. सध्या परिस्थिती आपण पत्रकारिता करत असता सर्व कार्यकर्ते माझ्याशी आहे आणि अध्यक्ष माझ्या बाजूशी आहेत, सगळे माझ्या बरोबर आहेत. फोन केले ऐकून तरी घ्या, मी कुणालाच बोलत नाही, मग त्यांना माझ्याबरोबर कशाला घेऊ?
कार्यकर्ते कुठे आहेत?
मी सक्रिय जे थांबत आहे, माझ्या जे पक्षात जे आहे पक्षात सक्रिय राहणार आहे.